नेत्याला यायला अजून अर्धा पाऊण तास वेळ असतो, पण कार्यकर्त्यांची गर्दी अगदी तुफान. सगळ्यांच्या हातात त्या नेत्याच्या पक्षाचे झेंडे, सगळ्यांच्या तोंडी त्या नेत्याचा जय जयकार करणारी घोषणा, सगळ्यांच्या अंगावर त्या नेत्याचे फोटो असलेले टी शर्ट. विशेष गोष्ट ही असते की जिथं प्रचार होणार आहे त्या राज्यात या नेत्याचा एकही उमेदवार उभा नसतो, तरी सुद्धा गर्दी तुफान होते. गाड्यांचा ताफा येतो, झेंडे उंचावले जातात आणि सभा असू दे किंवा रॅली, या नेत्याच्या नुसत्या येण्यानं पब्लिक उसळतं. जय जय जनसेना असा जयघोष केला जातो, ज्याला या नेत्याकडून उत्तर येतं जय भवानी जय शिवाजी. महाराष्ट्रातल्या एका नाही तर 11 विधानसभा मतदारसंघात दिसलेलं हे चित्र. असे मतदारसंघ जिथे मविआ जोरात चालेल अशी चर्चा होती, पण इथलं वातावरण फिरलं, कारण ठरलं हा नेता, या नेत्याच्या सभा, या नेत्याच्या रॅलीज, या नेत्याचं नाव पवन कल्याण. आंध्र प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीत पवन कल्याणच्या जनसेना पक्षानं 100% स्ट्राईक रेट ठेवला. त्याच्यामुळं चंद्राबाबू नायडू जिंकले. केंद्रात मोदींचं सरकार स्थापन होण्यात किंगमेकर झाले. पवन कल्याणच्या त्या विजयानं देशाचं राजकारण बदललं. पण याच पवन कल्याणमुळं महाराष्ट्रात गेम कसा फिरला? महायुतीला अवघड वाटणाऱ्या जागा जिंकण्यात पवन कल्याण फॅक्टर किती महत्त्वाचा होता, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पवन कल्याणची जनसेना हा NDAचा घटक पक्ष, असा घटक पक्ष ज्यांचं महाराष्ट्रात अस्तित्व आहे की नाही असा प्रश्न पडावा. पण त्याच पवन कल्याणनं विधानसभा निवडणुकांसाठी महाराष्ट्रात 12 ठिकाणी प्रचार केला. कसबा पेठ, पुणे कॅन्टोन्मेंट, हडपसर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, लातूर शहर, चंद्रपूर, बल्लारपूर, भोकर आणि देगलूर या विधानसभा मतदारसंघात आणि पोटनिवडणूक होत असलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघात कुठं बघतो रोड शो झाला, कुठं जाहीर सभा झाली. कॉमन होता उत्साह. पवन कल्याणनं पुण्यात आपण पुण्यात राहिलो आहोत, आपलं पुण्यावर प्रेम आहे असं सांगितलं. बल्लारपूरमध्ये मराठीत भाषण करत आपलं प्रेरणास्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असल्याचं सांगितलं आणि लातूरच्या प्रचंड गर्दीत हातात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोज घेऊन अभिवादन केलं. प्रत्येक ठिकाणी प्रचाराची पद्धत वेगळी होती, पण प्रत्येक ठिकाणी पॉवर स्टार पवन कल्याणचा मास पॅटर्न कायम होता. जिथं जिथं पवन कल्याणनं सभा घेतल्या, रॅलीज काढल्या, त्यातली लातूर शहरची आणि नांदेड लोकसभेची जागा सोडली तर 10 जागांवर महायुती जिंकली. क्रेडिट पवन कल्याणला दिलं गेलं. पण आंध्र प्रदेशच्या पवन कल्याणचा फॅक्टर महाराष्ट्रात कसा वर्कआउट झाला, तर याचं पहिलं कारण म्हणजे पवन कल्याणची हिंदुत्ववादी इमेज. यंदाच्या विधानसभेला राज्यात बटेंगे तो कटेंगे, धर्मयुद्ध, वोट जिहाद, एक है तो सेफ है हे मुद्दे चर्चेत आले. तर ते महायुतीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एक गठ्ठा मतदान शिफ्ट करण्याचं काम पवन कल्याणमुळे झाल्याचं सांगण्यात येतं. पवन कल्याणनं आंध्र प्रदेशमध्ये आपली इमेज सनातनी या संज्ञेभोवती फिरती ठेवली. तिरुपतीच्या मंदिरातल्या लाडवांचा प्रश्न असेल, अंगावर भगवी शाल पांघरून केलेला लूक असेल, पवन कल्याणनं आंध्र प्रदेशमध्ये कुठल्याच पक्षाच्या अजेंड्यावर नसलेला हिंदुत्वाचा मुद्दा आपल्या अजेंड्यावर घेतला हा मुद्दा पक्ष म्हणून कसा वर्कआउट होतो यापेक्षा पवन कल्याणच्या इमेज बिल्डिंगमध्ये कसा वर्कआउट होतो, एनडीएचा घटक पक्ष म्हणून प्रचारात कसा वर्कआउट होतो याकडे पवन कल्याणनं लक्ष दिलं. महाराष्ट्रात सुद्धा याच गोष्टीमुळं लोक आकर्षित झाली. एका बाजूला योगी आदित्यनाथ यांच्या सभांना राजकीय रूप होतं, पण पवन कल्याणच्या सभांना स्टारडम होतं. हिंदुत्वासाठी एकत्र या अशी साध होती. त्यामुळेच काठावरचे मतदार हिंदुत्ववादावर शिफ्ट करून घेण्यात पवन कल्याण महत्त्वाचा ठरला. दुसरं कारण म्हणजे पवन कल्याणनं प्रचारात वापरलेली पद्धत. पवन कल्याणनं प्रचारासाठी दोन गोष्टी केल्या. पहिलं म्हणजे रॅलीज आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाषण. पवन कल्याणच्या रॅलीजला प्रचंड गर्दी व्हायची. या रॅलीजमध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण असायचे, वेगवेगळ्या वयोगटातले लोक असायचे. साहजिकच माहोल तयार व्हायला मदत व्हायची. त्यात अनेकदा या रॅलीजमध्ये पवन कल्याण हातात छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घ्यायचा. आपण छत्रपतींच्या विचारांचे अनुयायी आहोत हे सभेतून ठामपणे सांगायचा. लातूरमध्ये भर रॅलीत बाय बाय अमितराव असा टोला त्यानं अमित देशमुखांना लावला. थोडक्यात मोठ्या नेत्यांना थेट त्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन आव्हान दिलं. साहजिकच जे अवघड वाटत होतं ते शक्य केलं. पब्लिकमध्ये लाट तयार करायला मदत केली. विषय भाषणांचा सुद्धा होता. भाषणांमध्ये पवन कल्याणनं सनातन धर्माचं स्वप्न साकार करा, राम मंदिर, कलम 370 या मुद्द्यांचा विचार करा असे मुद्दे मांडले. सोबतच शिवसेना आणि जनसेना हे एकाच विचारांचे पक्ष आहेत, आपण बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे अनुयायी आहोत हे ठामपणे सांगितलं. छत्रपती शिवरायांचा जयघोष करत राष्ट्रीयत्वाचा मुद्दा पुढे आणत हिंदुत्वाचा मुद्दा लोकांशी कनेक्ट केला आणि डाव मतदानात फिरल्याची चर्चा झाली. पवन कल्याण फॅक्टर महाराष्ट्रात वर्कआउट होण्याचं तिसरं कारण ठरलं स्टारडम इफेक्ट. पवन कल्याणचे पिक्चर, त्याच्या हिंदी डबिंगमुळे वाढलेली लोकप्रियता बघितली की त्याचा तयार झालेला कल्ट लक्षात येतो. महायुतीने या कल्टचा वापर करून घेतला तो पवन कल्याण इफेक्ट असलेल्या मतदारसंघांमध्ये, खास करून लातूर, नांदेड आणि सोलापूरमध्ये. आता इथलं विशेष म्हणजे हे भाग फक्त पवन कल्याण इथं पिक्चरमुळे लोकप्रिय आहे म्हणून महत्त्वाचे नाहीयेत, तर हा महाराष्ट्राचा भाग थेट आंध्र प्रदेश आणि तेलंगणाला कनेक्टेड आहे. साहजिकच इथं पवन कल्याण हा लोकांना बाहेरचा स्टार वाटत नाही. इथं पवन गारूच्या बोलण्याला किंमत आहे, पांढऱ्या झेंड्यांची हवा आहे. इथली भाषणं मराठीत नसली तरी चालतात, कारण तेलुगू डायलॉग इथं टाळ्या शिट्ट्या घेऊन जातात. पवन कल्याणचं मास स्टारडम तर लोकांना आपलंसं वाटतं. हे स्टारडम महत्त्वाचं कसं ठरतं याचं उदाहरण सांगतो. लातूरमध्ये देशमुख बंधूंच्या प्रचाराचा एक पॅटर्न असतो. शेवटच्या टप्प्यात रितेश देशमुख यांची एक सभा होते आणि मास इफेक्ट दिसून येतो. याही वेळी ती सभा झाली, सभेच्या बातम्या झाल्या, पण बदल हवा या सुप्त लाटेला कोणी बळ दिलं असेल तर पवन कल्याणनं. लातूरमध्ये देशमुखांच्या बालेकिल्ल्यात जाऊन बाय बाय अमितराव म्हणण्याचा इफेक्ट दोन्ही देशमुख बंधूंवर झाला. अमित देशमुखांचं लीड कमी झालं, पण धीरज देशमुख पराभूत झाले. रॅली लातूर शहरमध्ये झाली, दणका लातूर ग्रामीणमध्येही बसला. कारण सोपं होतं, पवन कल्याणचं स्टारडम इथे इफेक्टिव्ह ठरलं होतं.
हे स्टारडम आहे तो बालेकिल्ला मेंटेन करणारं नव्हतं, हे स्टारडम बालेकिल्ल्याला आव्हान देणारं होतं. पवन कल्याण जे पिक्चरमध्ये करत आलाय तेच त्यानं ग्राउंडवर केलं आणि तेच लोकांना आवडलं. पवन कल्याणचा डाव बसला. नांदेड लोकसभा आणि लातूर शहर सोडून जिथं पवन कल्याण प्रचारात उतरला त्या 10 जागांवर महायुतीनं बाजी मारली. कित्येक जागा भाजपनं पहिल्यांदा जिंकल्या. त्याच्या स्ट्राईक रेटची चर्चा झाली. आंध्र प्रदेशनंतर महाराष्ट्रात सुद्धा पवन कल्याणनेही या विजयानंतर दिल्लीला भेट दिली. भाजपच्या बड्या नेत्यांना भेटल्याची चर्चा झाली. सनातन धर्मासाठी आपण मैदानात आहोत हे ठसवण्याचा प्रयत्न केला. बघायला गेलं तर जनसेना हा प्रादेशिक पक्ष, फक्त 2 खासदारांचं बळ असलेला, पण याच पक्षानं NDAसाठी महत्त्वाच्या असलेल्या महाराष्ट्रात आपली जादू दाखवली. केंद्राला आपली दखल घ्यायला भाग पाडलं. देशमुखांच्या गडाला सुरुंग लावला. अवघड वाटणाऱ्या जागा जिंकल्या. पवन कल्याणच्या एका पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, आता तेलुगू येत नाही म्हणून त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन सांगतो. The revolution is not an apple that falls when it is ripe, you have to make it fall. Pawan कल्याणनं तेच घडवून आणलंय. पवन कल्याण किंग मेकर ठरलाय पुन्हा एकदा.